आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
मुसांडवाडीच्या उपसरपंचपदी दशरथ पाटोळे यांची बिनविरोध निवड. खटाव तालुक्यातील मुसांडवाडी येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दशरथ जगन्नाथ पाटोळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या उपसरपंच निवडीसाठी निमसोड मंडलाधिकारी शंकर चाटे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच दाऊद पटेल, माजी उपसरपंच दिलावर पटेल, ग्रामपंचायत सदस्य मुकुंद मोरे, आरती जगताप, प्रतिभा जगताप, शकिला पटेल, इंदुबाई मोरे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. त्यानंतर उपसरपंचपदी दशरथ पाटोळे यांची बिनविरोध निवड झाल्याचे समजताच त्यांच्या समर्थकांनी गुलाल उधळून जल्लोष केला. यावेळी नूतन उपसरपंच दशरथ पाटोळे म्हणाले की गावच्या विकासासाठी सर्वांना बरोबर घेऊन कारभार करून सर्वसामान्य घटकापर्यंत शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच दशरथ पाटोळे यांचे गावातील ग्रामस्थ व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी निवडीबद्दल अभिनंदन केले. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.